रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यामधील उंबरशेत गावातील ग्रामस्थांचे आरोग्य मायनिंगच्या धुळीने बिघडवलं आहे. त्यामुळे प्रशासनाने वेळीच लक्ष देण्याची मागणी गावकरी करतायत. बेसुमार उत्खननामुळे विहिरींचं पाणी दूषित होत असल्याचा आरोप गावकऱ्यांनी केलाय. गावाची शाळा आणि परिसरात धुळीचं साम्राज्य पसरल्यामुळे स्थानिक ग्रामस्थ आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. तसंच पर्यावरणाची हानी होतीये. आंबा, काजू बागावर सुद्धा धुळीचा मोठा परिणाम होत असल्याने कवडोळी, मांदिवली, केळशी, उंबरशेत, सावंतवाडी, आडे या ठिकाणी आंबा काजूच्या बागा नापीक होत आहेत. त्यामुळे बागायतदारांचं मोठं नुकसान होतं. या परिसरात या परिसरातून मायनिंग हद्दपार करावी अशी मागणी पंचक्रोशीतून केली जाते. उत्खननामुळे नागरिक कमालीचे हैराण झालेत. मायनिंग कंपनीच्या सततच्या मुजोरीला जनता कंटाळली आहे. मोठा उद्रेक होण्याची यामुळे शक्यता वर्तवण्यात येत आहे.
बेसिकली काय माहिती, आज चौथा दिवस आहे. मायनिंगला परवानगी दिलेली होती ह्यांनी साडेसात वाजताची खणायची. पहिली खरी आठची होती, यांनी रडत खडत साडेसात करून घेतली. तीन दिवस मी अनुभवते की हे सात वाजताच मायनिंग सुरू करतात. तर त्याच्याकरता मी तुम्हाला फोन केला होता की साडेसात वाजता म्हणजे नियमाचं उल्लंघन करून सात वाजता इकडे एक ॲपी येते, त्यांना घेऊन जाते आणि ते तिकडे मायनिंगला सुरुवात करतात. बेसिकली मायनिंगमुळे इकडे आज आमच्या मला शेती करता येत नाही, माझ्या गायींना त्रास होतो, गायींचं कुरण पण नाही आहे. सगळ्यांची गुरं इकडची तिकडे हे होतात, त्यांना धोका निर्माण होतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमचा जो मांदिवलीचा पूल आहे, जो मुंबईला आणि बाकीच्या गावांना कनेक्ट करतो, तो तुटायच्या वेळ ह्याच्यावरती आला आहे. त्याची कपॅसिटी काय आहे, त्याला लोड तुम्ही किती टाकताय. बरं, इकडे जे काही आहे ह्या सगळ्यांचं ते अत्यंत दादागिरी म्हणतात किंवा गुंडगिरी जे आपण पिक्चरमध्ये बघतो त्या पद्धतीमध्ये आहे. त्यांना काही सांगायला गेलं तर सांगतो तुमचा माणूस आम्ही मॅनेज केला आहे, आमची वरपर्यंत हात पोचलेले आहेत, आम्ही वरच्या कुठल्याही लेव्हलला मॅ लोकांना मॅनेज करू शकतो. त्यामुळे आज असं झालं की माझा माझ्या घरातल्या परिवारातल्या लोकांशिवाय बाकी कुणावर मी विश्वासच ठेवू शकत नाही, कारण प्रत्येक व्यक्ती मॅनेज होते किंवा प्रत्येक व्यक्तीवर वेगळ्या पद्धतीने दबाव आणला जातो, जो मला पण त्रास देण्यात येतोय. तर त्या संदर्भात म्हणून मी तुम्हाला अशा शेवटी कुणाकडे हात हे करायची, मा मदत मागायची, मग मी पत्रकाराकडे मदत मागूया म्हणून तुम्हाला फोन केला होता.
जमीन आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. कोण बोलतोय देणार नाही, घेतल्याशिवाय जाणार नाही. मांदिवली बचाव.